नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचा भूगोल म्हटलं की नद्यांवर प्रश्न येतोच. आज आपण नुसती नावे नाही, तर त्यांच्या तीरावरील लेफ्ट राईट बँक उपनद्या आणि महत्त्वाचे संगम Tricks ने बघणार आहोत. विशेषतः आपण प्रत्येक महत्त्वाच्या नद्यांची माहिती, उपनद्या, संगम आणि प्रकल्प सर्व माहिती स्वतंत्र व्हिडिओमध्ये पाहू. पहिली आहे गोदावरी. महाराष्ट्राची 49.5% जमीन ही गोदावरीने व्यापली आहे. हिचा सर्वात महत्त्वाचा संगम आहे टोके येथे, जिथे प्रवरा नदी गोदावरीला मिळते. उपनद्यांची ट्रिक बघा. दारणा काकी प्रवरा मांजराला घेऊन वेगाने पळाली. यात मांजरा नदी लक्षात ठेवा, कारण ही बीड, लातूर, नांदेड अशा तीन जिल्ह्यांच्या सीमेवरून वाहते आणि गोदावरीला उजव्या बाजूने मिळते. पुढची नदी भीमा. भीमाशंकरला उगम पावणारी ही नदी सोलापूरच्या उजनी धरणात यशवंत सागर विसावते. हिचा सर्वात महत्त्वाचा संगम आहे तुळापूर पुणे, जिथे भीमा आणि इंद्रायणी एकत्र येतात. आयोगाचा आवडता प्रश्न, सीना नदी कोणाची उपनदी आहे? तर सीना ही भीमेच्या डाव्या बाजूची सर्वात मोठी उपनदी आहे आणि घोड नदीवर डिंभे धरण आहे, हे पण लक्षात ठेवा. कृष्णा नदीत एकच एक्सेप्शन आहे. कृष्णेला मिळणाऱ्या बहुतेक नद्या कोयना, वारणा, पंचगंगा या उजव्या बाजूने येतात. फक्त एकच मोठी नदी डाव्या बाजूने येते, ती म्हणजे येरळा. आणि कराडमध्ये कृष्णा कोयनेचा संगम होतो, ज्याला प्रीती संगम म्हणतात. तसेच कोल्हापुरात नरसोबाची वाडी येथे कृष्णा आणि पंचगंगेचा संगम होतो. शेवटी हा क्रम पाठ करून घ्या. तापी आणि गोदावरीला कोण वेगळे करते? तर सातमाळा अजिंठा. गोदावरी आणि भीमाला कोण वेगळे करते? तर हरिश्चंद्र बालाघाट. आणि भीमा व कृष्णाला कोण वेगळे करते? तर शंभू महादेव. ट्रिक, तासा गोह भीम मकरू. हा मंत्र विसरू नका. व्हिडिओ उपयुक्त वाटला तर सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद.